जसं आवड वाढवल तसं रेषा वाढतात वर.
हाय हॅलो.
रेषावर वाढल्या पाहिजेत.
हाय हॅलो, मी सोनाली. कसे आहात सगळे? शुभ सकाळ. आजचा दिवस तुम्हाला चांगला जावो. तर चला, आज मी तुम्हाला माझा मेनू दाखवत आहे. आज मी बनवत आहे पावभाजी. तर पावभाजीसाठी मी सगळ्यात पहिले 4 बटाटे धुवून घेतलेले आहेत, 2 शिमला मिरची, 2 गाजर आणि थोडासा फ्लावर. हे सगळं मी धुवून स्वच्छ कट करून कुकरला लावलेलं आहे. आता हे चांगलं शिजून निघलेलं आहे, शिजले. आता ह्याला क्रश करते मी, क्रश करून घेतले आणि बाजूला ठेवून दिले. तर आता मी तुम्हाला दाखवते ह्यासाठी फोडणीसाठी काय काय केलेलं आहे मी. फोडणीसाठी 4 कांदे, 3 टोमॅटो, अद्रक लसूण पेस्ट,
काय नाही जाऊ.
कढीपत्ता, कोथिंबीर, हे सगळं मी घेतलेलं आहे फोडणीसाठी.
मोटर चालू केली.
आणि साईडला ठेवलेलं आहे मी मसाले, जे काय मला लागणार आहेत त्यासाठी वापरासाठी मसाले ठेवलेत मी. त्यासाठी बघा, हे आहे काळं तिखट, हळद, धना पावडर, जिरा पावडर आणि आपला थोडासा ती पावभाजीचा मसाला. तर चला मग सुरुवात करूया पावभाजी करायला. तर सगळ्यात पहिले कढईमध्ये 3-4 चमचे तेल टाकून घ्या, कारण पावभाजीला तेल भरपूर लागते, तेलाशिवाय त्याला एवढं काही टेस्ट आणि कलर पण काही येत नाही, त्यामुळे भरपूर तेल टाकून घ्यायचं आपल्याला. आणि मी 4 चमचे टाकले आणि त्याच्यात 1 चमचा बटर टाकलेले. आणि त्याच्यानंतर कांदा, लसूण, लसूण अद्रकची पेस्ट आणि कढीपत्ता, हे सगळं तळून चांगलं झाल्यानंतर कांदा चांगला लालसर तळून घ्या, कारण कांदा तळून घेतल्याशिवाय भाजीला काही टेस्ट पण येणार नाही. चांगला लाल होस तर भाजा कांदा आणि त्याच्यानंतर टोमॅटो मिक्स करा त्याच्यात आणि थोडंसं मीठ टाका आणि 2 मिनटं वाफ द्या, म्हणजे कसं सगळं एकदम मिक्स आणि टोमॅटो क्रश झाल्यासारखं मऊ होऊन जाईल. आणि थोडंसं आपलं जे काय उरलेलं पाणी असतंय ना, थोडं जे आपण बटाटा शिजवून घेतलेलं शिल्लक राहिलं असेल तुमच्याकडं तर थोडंसं अर्धा कप ती पाणी वता, नसेल तर साधं पाणी तुमच्यातलं ते वतलं तरी चालेल. आणि आता त्याच्यामध्ये आपल्याला घालायचं हे जे काय क्रश केलेलं बटाटा आहे त्याची ती सगळी प्युरी. तर बघा, आता सगळं हे मिक्स करून घेतलेलं आहे मी.
आता मिक्स करून झाल्यानंतर ह्याच्यात परत एक चमचा मी आपलं चीज घालणार आहे. आणि चीज घालून झाल्यानंतर चांगलं मिक्स, त्याच्यानंतर थोडीशी वरून मग कोथिंबीर टाकणार आहे. आणि आता सगळं परत थोडंसं ही एकजीव करून त्याच्यावर ताट झाकून देणार.